गुरुपौर्णिमा कशानिमित्त? तर भारद्वाज मुनी आणि माता सरस्वती सत्यवती यांचे पुत्र व्यास, त्यांना सुरुवातीपासूनच आध्यात्मिक चिंतनाची आवड होती आणि त्यांच्या त्या अभ्यासामुळं त्यांनी वेद लिहिले, नंतर महाभारत लिहिलं, गीता त्यांनीच लिहिली आणि म्हणून त्यांना गुरु मानण्यात येते. आणि त्यांच्या जन्माच्या निमित्तानं ही गुरुपौर्णिमा साजरी केली जाते. आणि त्याही अगोदर गोविंद भक्ताचार्य जे आदिशंकराचार्याचे मार्गदर्शक होते, त्यांनी तो श्लोक लिहिलेला आहे, गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात ब्रह्म तस्मै श्री गुरु. त्यावरून गुरुची ही परंपरा, त्यांना आदर देण्याची, त्यांचा सत्कार करण्याची ही परंपरा सुरू झाली. दत्तात्रयानं कुत्र्यालाही गुरु म्हटलं, मांजरीलाही गुरु म्हटलं, चुहा, उंदीर, म्हणजे दत्तात्रय सगळ्यांनाच गुरु मानतात. म्हणजे प्रत्येक व्यक्ती प्राण्या, वाघ, बकरी किंवा आपण जे म्हैस पण म्हणतो त्यांच्यापासूनही शिकार कशी करावी चित्यापासून तुम्ही शिकू शकता. वाघापासून ते वेळ आल्याशिवाय हमला नाही करत बघा. प्रत्येक व्यक्तीपासून काहीतरी शिकण्यासारखं आहे आणि म्हणूनच गुरु सर्वोपरी आहे. गुरु असल्याशिवाय, गुरु मानल्याशिवाय, गुरुपासून शिक्षण घेतल्याशिवाय तुमचं जीवन अधुरं आहे असं समजलं जातं. आणि म्हणूनच आमच्या काळात मी एक पुराणा गुरुजी, तीन वर्ष मी शाळेत नोकरी केली, त्यामुळे मला त्यावेळेस गुरुजीच म्हणत. मी जेव्हा आर्मीत गेलो ना तेव्हाही त्यांना माहीत झालं तर मला गुरुजीच म्हणत होते. तर गुरुजी अशी एक मोठी बिरुदावली आहे, त्याचं इतकं मोठेपण आहे की पूर्वीच्या काळात, आता तेवढं हे नाही राहिलं, कारण एवढं आधुनिक ते मोबाईल वगैरे वगैरे मुळे एवढं काही आधुनिकता आली आहे की तेवढा त्याचा असर नाही राहिला. पण जेव्हा खेड्यात एक साधे शिक्षक प्रायमरीला शिकवत होते तर त्या गुरुचा काय मान होता, तो मान आता धीरे धीरे कमी व्हायला लागला, परंतु गुरुचा मान कमी होणार नाही. कारण गुरुशिवाय पर्याय नाही, गुरुशिवाय तुमच्या साधना नाही, गुरुशिवाय अभ्यास नाही, गुरुशिवाय चिंतन नाही आणि गुरुशिवाय तुमचं सर्व आणि समृद्ध असं जीवन होतं.
काढू का?
माझं बालपणापासूनच गुरुजी नावाचं असं.
मोबाईलमध्ये. आहे.
आपल्या सर्वांचा धन्यवाद. असंच या मठाच्या प्रगतीकरता.
आपण त्याच्या उन्नती करता आणि त्या कार्यक्रमाकरता आपला मेळावा असाच घेत पाहिजे. तशीच गुरुपौर्णिमा सीडी आणि इथले कार्यक्रम गोपालजी गुप्ते आहेत, खूप भाग घेतात. विष्णुपंत तर हमेशा चालायलाच आहे. नंदभाऊ रायबोळे यांचं तर काही कहनाच नाही आहे. इतक्या दूर असूनही गोपाल धोंडे नवा लागेल, जवळच गाव आहे त्यांचं. म्हणजे ते जेव्हा केव्हा इकडे आले का मठात आहे. तोपर्यंत शिर्डी सर तेव्हापासून रिटायर झाले, त्यांना त्यावेळेस वेळ नव्हता, थोडा त्यावेळेस भाग घेतला. पण ते रिटायर नंतर त्यांनी झोपून गेले मठासाठी करून पूर्ण इलाका आहे. आणि आमच्या उमरगावजी निर्मलकर साऊंड सिस्टीम या ठिकाणी आहे. तर असं आहे, जोपर्यंत आपण सामुदायिकरित्या सर्व समाज एकत्रित होऊन हे सार्वजनिक आध्यात्मिक काम करत नाही तोपर्यंत या मठाची प्रगती होणार नाही. आणि आपण सर्व सार्वजनिक काम केलं तर त्या मठाची आणखी प्रगती होऊ शकते. ही मोठी इन्स्टिट्यूट होऊ शकते. या मठाजवळ जवळजवळ चार पाच कोटीचं भांडवल आहे. तुम्हाला इथे एक रिसर्च सेंटर तयार करता येते. तलाव झाल्यानंतर जागा नाही करता येते, परंतु आता प्रशासन त्याचा लाभ घेत नाही. त्यांना वाटतं ते जमीन विकणार ते पाहिजे पुन्हा ते हे करून सुरू आहे. परंतु ते कसं नियोजन करायला पाहिजे, लोकांचं सहकार्य कसं मिळवायला पाहिजे, त्या ठिकाणी प्रस्ताव पास करून काय काय आपण करायला पाहिजे, ह्या गोष्टी करायला पाहिजे लोकांना केली. दुसरं बा कोणाची परमिशन पण घ्यायला पाहिजे की प्रस्ताव तुमच्या अध्यक्ष आपल्याला कोणा दुसऱ्याच्या प्रस्ताव विकास चालवण्याला थोडीशी इमानदारी पाहिजे आणि त्याच्या पद्धतीने नियोजन पाहिजे. मला आशा आहे की कदाचित जाग येईल तुम्हाला त्या पद्धतीने या ठिकाणी आपल्या सर्वांचा धन्यवाद व्यक्त करतो. असंच आपलं सहकार्य मला कायम मिळत राहील अशी आशा व्यक्त करतो. आपल्या सर्वांना धन्यवाद.
धन्यवाद सर या ठिकाणी आल्याबद्दल. महाराज या ठिकाणी एक महाराजांच्या कुळातील आणि भगवान भाऊ घुसलकर यांचं स्वागत या ठिकाणी होत आहे. महाराजांना विनंती करतो की आपल्या कार्यक्रमाला सुरुवात करावी.
Hello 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 hello
काय नाव?
Satgurunath Maharaj की जय. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज की जय. वैराग्यमूर्ती गाडगे बाबा की, भगवान महर्षी वाल्मिकी की जय. ब्रह्मलीन संत उसरकर महाराज की जय.
हा गुरुजी, काय बोले गुरुजी?
परमोदारमूर्ती महाराज की जय.
हो गुरु,
गुरु माता मंजुळा की जय.
मी काय म्हणतो गुरु, हो गुरु,
भारत के सर्व साधू संतन की
दोन मिनिट खाली उतरा ना.
जय. जय राम जय जय राम जय जय राम
हो, मी काय म्हणतो, तुम्ही व्हिडिओ काढलाय ना शूटिंग सागराची बहीण, माझ्यावर पाठवा, नंबर आहे माझा. बरं बरं, चालेल साहेब, लाईव्ह चालू आहे.
आज आषाढ पौर्णिमा, त्याचप्रमाणे आषाढ पौर्णिमेच्या निमित्तानं उपस्थित असलेले सर्व सद्भाविक भक्तवृंदांनो, ब्रह्मलीन संत उसरकर महाराज
यांच्या प्रती ज्यांची सद्भावना आहे, ज्यांच्या मनामध्ये महाराजांच्या विषयी गुरुचं स्थान आहे, असे सर्व ब्रह्मलीन वंदनीय ऋषी संत घुसरकर महाराज यांचे भक्त माता भगिनी त्यांना मी या गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं सर्वांना वंदन करतो. सर्वांना माझा जय गुरु. असो. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आज गुरुपौर्णिमा आहे. मानवी जीवनात गुरुला अनन्यसाधारण महत्व आहे, कारण गुरुचे प्रत्येक मानवाला आध्यात्मिक उन्नतीचा मार्ग दाखवत असतात. आणि आपल्याला जर जीवनामध्ये आध्यात्मिक प्रगती करायची असेल तर आपल्याला गुरूंची महती जाणून घ्यावी लागेल, कारण गुरुला आपल्या जीवनामध्ये अनन्यसाधारण असं महत्व आहे. गुरु म्हणजे प्रकाश. आपल्या जीवनातील अंधार दूर करणारे जे महात्मे असतात त्यांना आपण गुरु मानतो. गुरु म्हणजे पौर्णिमेचा प्रकाश. पौर्णिमेचा प्रकाश म्हटल्यावर आपल्या समोर लक्षात येते आकाशातील चांदणं आणि पूर्ण असलेला चंद्र ज्याची शीतलता हे प्राप्त करून देणारे आणि दिव्यत्वाचा प्रकाश आपल्या जीवनामध्ये जे प्राप्त करून देतात ते म्हणजे आपले गुरु. आणि गुरु आणि शिष्याचं नातं जे आहे ते अनादी काळापासून नातं सुरू आहे. म्हणून आजच्या दिवशी गुरुचं पूजन करायचं, गुरुप्रती आपला भाव समर्पित करायचा, यासाठी गुरु परंपरा आहे. म्हणून हा आजचा दिवस गुरुपौर्णिमेचा, गुरुपूजनाचा दिवस आहे. गुरु परंपरेमध्ये महर्षी व्यासांना सर्वात श्रेष्ठ गुरु मानला जातो, कारण पाराशर ऋषींचे पुत्र ते आहेत व्यासमुनी, आणि या व्यासमुनींनी महाभारताची सुद्धा रचना केलेली आहे. आणि वेदव्यासांना द्वैपायन सुद्धा म्हणतात, कारण कृष्ण द्वैपायन होता, कारण रक्ताचे माळे होते, परंतु वेदावर लक्ष केल्यामुळे त्यांना वेदव्यास म्हटलं. धर्मपुराणानुसार इसवी सन पूर्व तीन हजाराच्या सुमारे आषाढ महिन्याच्या कृष्ण पौर्णिमेच्या दिवशी महर्षी व्यासांचा जन्म झाला. तो म्हणजे आजचा दिवस. महर्षी वेदव्यास अत्यंत ज्ञानी, तेजस्वी आणि महान ऋषी होते. म्हणून आषाढ पौर्णिमा म्हणजे गुरुपौर्णिमा. आणि व्यास पौर्णिमा. की ज्या व्यासांनी चार वेदांचा संग्रह केले, महाभारत, अठरा पुराण, सहा शास्त्र हे आपल्याला दिले आणि म्हणून आपली भारतीय संस्कृती महान आहे. आणि या व्यासाचा जन्म कसा झाला? तर एकदा पौराणिक कथेनुसार प्राचीन काळी ते ऋषीमुनी तप करत आणि तप करत असताना
गडबड. महाराज कुठे मग? हे कपडे तिकडे तिकडे गेले बरोबर.
गंगेच्या काठी एक पाराशर मुनी आहे आणि पाराशर मुनीला गंगा पार करायची होती. आणि गंगा पार करत असताना ते जे नाविक होते त्यांनी आपल्या मुलीला सांगितलं की हे मुनी आहेत, या मुलीला गंगा पार करून दे. आणि कारण ती कोळ्याची मुलगी होती, तिचं नाव होतं सत्यवती, पण तिचं दुसरं नाव आहे मत्स्यगंधा, कारण कोळ्याची मुलगी.
आहेत का?
आणि वडिलांना सांगितलं की या मुलीला गंगा पार कर. नावेत बसले, नावेत बसल्यानंतर सत्यवती अतिशय सुंदर होती आणि सुंदर असल्यामुळे पाराशर मुनीवर कामदेवानं आक्रमण केलं.
मग तिकडे हा बा.
कामदेव जागृत झाले पाराशर मुनीचे आणि त्यांनी सांगितलं की माझ्याजवळ आता काम वासना निर्माण झालेली आहे आणि तू मला वश हो. सत्यवतीचं लग्न झालेलं नाही, सत्यवती कुमारिका आहे. आणि तिनं त्याच वेळेस सत्यवतीनं आपलं सर्वस्व पाराशर मुनीला अर्पण केलं आणि त्या सत्यवतीला जो मुलगा झाला तो म्हणजे वेदव्यास. वेदव्यास हे विष्णूचं रूप आहे. विष्णू भगवानांना वेदव्यासाच्या वेदव्यासाच्या.